एक घटना घडली, तुम्ही असालच सगळे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभेत साधारणतः सगळे संचालक स्टेजवर बसतात, सभासद समोर बसतात. सभासदांच्या काही शंका असल्या तर सभासदांनी समोरून विचारायच्या. पण जर कारखान्याचा एखादा संचालक स्टेजवर न बसता खाली पब्लिक मध्ये बसला आणि मला माईक द्या, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. अरे बाबा, प्रश्न काय होता? बत्तीसशे रुपये भाव कमी आहे, जरा तेहतीसशे रुपये दिला दिला पाहिजे. आणि हे नेहमी असंच आहे बरं का, अठ्ठावीसशे दिला की एकोणतीसशे द्या, एकोणतीसशे दिला की एकतीसशे द्या, एकतीसशे दिला की बत्तीसशे द्या. आज दरवेळेला एकदा कधीतरी तुम्हाला सांगायचंच होतं, आज दरवेळेला आपली तुलना माळेगाव कारखान्याशी केली जाते. माळेगाव कारखाना पन्नास साठ वर्षापूर्वीचा कारखाना आहे. आज तिथं वीज निर्मिती केंद्र आहे, आज तिथं इथेनॉलचं निर्मितीचं केंद्र आहे, आज तिथं सगळ्या गोष्टी आहेत. पण भाव देताना सभासदांचा भाव वेगळा असतो आणि गेटकेनवाल्यांचा, बाहेरून आलेल्या लोकांचा भाव वेगळा असतो. त्यांनी छत्तीसशे रुपये दिला, पण तो फक्त सभासदांना दिला, सगळ्यांना नाही दिला. सगळ्यांना जर दिला असता तर त्यांचा भाव सुद्धा बत्तीसशे रुपयावर आला असता. आणि तुम्ही जर मला परवानगी दिली की गेटकेनवाल्यांना वेगळा भाव द्या, तर मग मी चार हजार रुपये सुद्धा भाव द्यायला तयार आहे. पण ही लोकांची दिशाभूल करायची. आज कारखाना काढला तो काही वळसे पाटील कुटुंबाच्या मालकीचा कारखाना नाही. समाजाची संस्था आहे, ती चांगली चालली पाहिजे. ती चांगली चालवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो आणि तुमच्याच गावातले काही लोक त्याच्यामध्ये येतात पुढे आणि लोकांना उचकवायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. काही प्रश्न असले तर या, बसा.
चर्चा करू आणि नक्की तुम्हाला काय पाहिजे हा खरा प्रश्न आहे. आणि त्या दिवशी विनाकारण आपण त्या दिवशी तो जो गोंधळ पाहिला, असं वाटलं की इथं लोकशाही नाही, इथं कोणाला बोलू देत नाही. मी तर प्रत्येक सभेत प्रत्येक माणसाला कुठलीही असू दे, मग शरद बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा असू दे, कारखान्याची असू दे, खरेदी विक्री संघाची असू दे, मार्केट कमिटीची असू दे, सगळ्या सभेमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी बोलायला आम्ही संधी देतो. कोणालाही त्या ठिकाणी अडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत नाही. जसं जसं आमच्या लक्षात आलं की आता हा कारखाना, आता आपल्या कारखान्याने गेल्या वर्षी दहा लाख टन ऊसाचं गाळप केलं आणि पराग कारखान्याने सहा लाख टन ऊसाचं गाळप केलं. तुम्ही सांगा की जर पराग कारखाना काढला नसता तर दहा लाख टन ऊस गाळल्यानंतर उरलेल्या सहा लाख टनाचं काय केलं असतं आपण? कुठं नेलं असता, कुठं गाळला असता, कुठं पैसे मिळाले असते? नावरेला घोडगंगा एवढा चांगला सोन्यासारखा कारखाना होता, आता बंद पडला. कशामुळे पडला, काय पडला देवाला माहिती. पण मी फक्त आपल्या समोरच्या उमेदवारांना विचारतो की तुम्ही भीमाशंकर कारखान्याबद्दल एवढं बोलता, सभासद संचालक असून, माजी चेअरमन असून घोडगंगेबद्दल एखादा शब्द तरी बोला. आणि तुम्ही हे पण जाहीर सांगा की तुमचा या बोगद्याला विरोध आहे का पाठिंबा आहे, बाकी काही नाही. एवढी एकच गोष्ट सांगा की तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे. आणि मग खरी परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा त्याच्यामधला एक विश्वास आहे. काल घोडेगावला सांगितलं, शेवटच्या श्वासापर्यंत मी पवार साहेबांच्या बरोबर राहील.
आम्ही कुठे जाणार आहे? राजकीय भूमिका कधी कधी बदलावी लागते. अठ्याहत्तरला पुलंचं गव्हर्नमेंट झालं, मग वेगळा पक्ष आपण काढला. त्यावेळेला आपल्याला इकडून तिकडं, तिकडून इकडं पक्ष बदलावे लागले. आपण दरवेळेला साहेबांच्याच बरोबर राहिलो. आणि हा सुद्धा निर्णय तुम्हाला सांगतो, पवार साहेबांना सोडायचा नाही, तर आपल्या पक्षाचे बावन्न आमदार आहेत, बावन्न आमदारांची मीटिंग बोलवली अजितदादांनी आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला आपली विकासाची कामं करायची असतील तर आपल्याला सगळ्यांना सरकारमध्ये सहभागी झालं पाहिजे. पवार साहेबांशी चर्चा झाली एकदा दोनदा, करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं, आणि शेवटी मग निर्णय घेतला. बावन्न आमदारांपैकी बेचाळीस आमदारांनी सांगितलं सरकारमध्ये जायचं. सरकारमध्ये गेलो, आम्ही दहा जण मंत्री झालो आणि अजितदादा अर्थमंत्री झाले. अजितदादांनी करोडो रुपयाचा निधी प्रत्येक गावाला आपल्याला दिला. तुमच्या प्रत्येकाच्या गावामध्ये पैसे आले का नाही आले? आज चारशे सोळा कोटी रुपयाचा एक रस्ता आपल्या तालुक्यातला कुठून मिळाला असता? एका बाजूला तुम्ही कामं मागता, एका बाजूला गावाची प्रगती झाली पाहिजे म्हणता, आणि मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घेऊन आपण ज्या वेळेला पुढे जायचा प्रयत्न करतो त्यावेळेला भूमिका त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. मी माझ्या किती माझ्यावर कोणी काही टीका केली मी त्याला उत्तर देणार नाही. पवार साहेबांच्या बद्दल एक शब्द माझ्या आयुष्यात कधीही बाहेर पडणार नाही. माझ्या किती टीका झाली तरी पवार साहेबांच्या बद्दल एक शब्दही बाहेर पडणार नाही. तसं तर मी नव्वद सालापासून तर आतापर्यंत जेवढे उमेदवार माझ्या विरुद्ध उभे राहिले आणि जेवढ्यांनी माझ्यावर टीका केली त्या एकाही उमेदवाराच्या टीकेला मी उत्तर दिलेलं नाही. ही माझी भूमिका आहे. मी निवडणूक कार्यक्रमावर लढतो.
मी निवडणूक विकासाच्या कामावर लढतो. माझी निवडणूक कुठल्या व्यक्तीबरोबर नाही, माझी निवडणूक प्रश्नांच्या बरोबर आहे. आणि ही प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण ही निवडणूक करतो. हा खरा भाग त्याच्यातला आहे, हा तुम्ही समजून घ्या. आणि म्हणून विना विनाकारण कुठल्या अशा भूलथापांना बळी पडू नका. आणि तुम्हाला आज अजूनही कोणाला संशय असेल तर तुम्ही चार पाच लोक पिंपर पिंपरखेडमधले या, त्यांनाही घेऊन या, त्यांना प्रश्न लावा विचारायला मला, त्याची उत्तर देतो मी सगळी. हा विश्वास आहे माझ्या मनामधला, मी खोटं बोलत नाही, हा विश्वास माझ्या मनामधला आहे आणि हा विश्वास मी कायम ठेवणार आहे. मला साधं तुम्ही पाहिलं की गावडे साहेब ते आपण एक तुमच्या बंधाऱ्यात पाणी येत नव्हतं, आपण तिथे हे केलं, काय त्याला म्हणतात एस्केप, कुकडे डाव्या कालव्याला. निम्मे पैसे ग्रामस्थांनी द्यायचं ठरलं होतं. हा, निम्मे पैसे ग्रामस्थांनी द्यायचं ठरलं होतं आणि निम्मे पैसे कारखान्यांनी द्यायचं ठरलं होतं. कारखान्यांनी कारखान्याचे दिले, ग्रामस्थांची अजून वाट पाहतोय, बरेच वर्ष झाले. गावडे साहेब म्हणतात आता जाऊ द्या, आता सोडून द्या, आता तुमचं तुम्ही बघून घ्या. आता हा गमतीचा भाग आहे, पण जे जे करायला लागेल ते ते आपल्याला करायचंय. मी तुम्हाला नम्रपणानं एवढंच सांगतो की माझी निवडणूक कुठल्या व्यक्तीशी नाही, माझी प्रश्नाशी निवडणूक आहे, तुमच्या भविष्याशी निवडणूक आहे. या तालुक्यातला प्रत्येक माणूस हा सुखी झाला पाहिजे ही निवडणूक आहे. केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनांच्या बाबतीत मी इथं बोलत नाही, कारण सारखं मला या ठिकाणी सांगितलं जातं की पिंपरखेडला तुम्हाला एक पण मत मिळणार नाही.
सत्तर टक्के, सत्तर टक्के, सत्तर टक्के.
हा, किती टक्के द्यायचं ते द्या, पण माझ्या कानावर काय आलं ते तुम्हाला मी सांगतो.
एक सुद्धा बाहेरचा माणूस नाही म्हणतायत, सगळे पिंपरखेडचेच लोक आहेत. आणि हीच खरी पावती आहे. मी आपला खूप खूप आभारी आहे की आपण माझं म्हणणं शांततेने ऐकून घेतलं, विचार त्याच्यावर करा आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मला काम करायची संधी द्या, एवढीच विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.